कन्नड तालुक्यातील नाचनवेल येथे अंत्योदय शिधापत्रिका धारक प्रत्येक कुटुंबाला शासनाच्या एक राशन एक कार्ड योजनेअंतर्गत एक साडी मोफत वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या अन्नधान्य एक राष्ट्र एक शिधापत्रिका योजनेअंतर्गत देशात कोणत्याही स्वस्त धान्य केंद्रातून पुढच्या पाच वर्षासाठी दर महिना निशुल्क अन्नधान्य वाटप करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला आहे. त्यानुसार प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना अंतर्गत अंत्योदय योजनेअंतर्गत नाचनवेल येथील स्वस्त धान्य दुकान नंबर दोनशे एकतीस मतीन खान सिकंदर खान यांनी पुरवठा विभाग कन्नड यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच कासाबाई शिवाजी थोरात आणि कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक शिवाजी थोरात यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मोफत साड्या वाटप करण्यात आल्या आहे. यावेळी लाभार्थी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.
Ration दुकानदार, स्वस्त धान्य दुकानदार दोनशे एकतीस नाचनवेल कोपरवेल म्हणतो. आज मी मला शासनाकडून चोवीस साड्या भेटल्या होत्या. ते वाटपासाठी फ्रीमध्ये अंत्योदय कार्ड कार्डधारकांसाठी होते ते. त्याच्यातून काही वाटप झाले आणि काही शिल्लक आहे. आता ते बाकी लोकांना बोलून बोलून मी देऊ लागलेलो आहे. चोवीस लोक ते होऊन जाणार आहे. शंभर टक्के आमचं काम एकदम क्लिअर.